नमस्कार, the great Indian चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. मुलगी सासरी गेल्यावरही तिचा आपल्या आई वडिलांच्या बद्दलचा जिव्हाळा आणि प्रेम कमी होत नाही. विवाह झाल्यावरही ती आपल्या वडिलांच्या आबरूला जपते. आपल्या माहेरचा मोठा अभिमान असतो तिला आणि ती अभिमान कसे सांगते ते आपण या ओवीतून पाहण्याचा प्रयत्न करूया. चवघी बहिणी धुऱ्यावर उभ्या राहू, कशा लहऱ्या ग मारेन माझा बापाजीचा गहू. माझ्या बापाजीचा गहून माझ्या बापाजीचा गहू. चवघी बहिणी चार गावी आम्ही जाऊ, चार गावी आम्ही जाऊन नाव बापाचं चालवू. बापाचं चालवून नाव बापाचं चालवू. चंदनाबाईचं खोड भुईन गेलं येला, पित्या माझ्या बापाजीन गणगोत जमा केला. गणगोत जमा केला न गणगोत जमा केला. चंदनाबाईची मोळी भुईन गेली येला, पित्या माझ्या बापाजीन गावोगावी विस्तार केला. गावोगावी विस्तार केला न गावोगावी विस्तार केला. बाप माझा माय माझी ती निंबुनी, कशी बाई मी ग जाऊन दोन्ही झाडाच्या मधुनी. दोन्ही झाडाच्या मधुनी न दोन्ही झाडाच्या मध्यातुनी. बाप माझा गोप माय माझी साखरदंड, केळीचं पान रुंदन सावली ग कडी बंद. सावली कडी बंदन सावली कडी बंद. बापाला लेक आहे धंद्याची बाई गोड, अग्नीच्या बाई पुडन जळतील ओले खोड. जळतील ओले खोडन जळतील ओले खोड. घरात करते धंदा बाहेर माझे कान, माझ्या पित्याजीच्या वाणीन कोण घेते राम राम.
कोण घेते राम रामन कोण घेते राम राम. पित्याचा ग माझ्या सूर्यामुखी बाई वाडा. सूर्यमुखी बाई वाडन मुक्या गवताराचा सडा. गवताराचा सडन मुक्या गवताराचा सडा. साठं शंभर गणगोतं गोताच काय मला जाईन धावतन भिडीन बावाजीला. भिडीन बावाजीला न भिडीन बापाजीला.